नमस्कार, Chaitali's Recipeमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत शेवपुरी, जी लहान मुलांना सगळ्यांनाच अगदी मनापासून आवडते. चटकीपट होणारी रेसिपी आहे आणि एकदम चटाकेदार रेसिपी आहे. चला तर मग व्हिडिओला लगेच सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण बनवणार आहोत खजूर आणि चिंच गुळाची चटणी. चला तर मग कशी बनायची ते बघूया आपण. सर्वप्रथम आपण खजूर आहेत ना, त्यातल्या बिया सर्व काढून घ्यायच्या आहेत, जेणेकरून आपण जी खजुराची चटणी बनवू त्या त्या तोंडात येणार नाही. सर्व बिया इथे मी काढून घेणार आहे. तुम्ही बघू शकता अशाप्रमाणे खजुराच्या सर्व बिया मी इथे काढून घेत आहे. आणि त्यानंतर चिंचामध्ये आपण इथे पाणी टाकणार आहोत आणि चिंच ही आपण एक दहा ते पंधरा मिनटं भिजत ठेवायची. अगदी सहज भिजली जाते दहा ते पंधरा मिनटं चिंच. आपण बिया काढतो तोपर्यंत इथे चिंच देखील भिजत आहे. तुम्ही बघू शकता आपल्या खजुराच्या सर्व बिया इथे काढून झालेल्या आहेत आणि आपली चिंच देखील इथे पूर्ण भिजून गेलेली आहे. ती आपण हाताने पूर्ण स्मॅश करून चिंचेचा पूर्ण जो कोळ असतो, जो गर असतो, तो आपण एका भांड्यात इथे सर्व काढून घेणार आहोत. दोन ते तीन पाण्याने चिंचेचा गर हा आपण इथे स्वच्छ धुवून घेणार आहोत आणि तो गर आपण खजुराच्या चटणीसाठी इथे वापरणार आहोत. इथे दोन तीन पाण्याने मी इथे गर हा काढून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकताय. चिंच जास्त जर आंबट असेल तर आपण त्यामध्ये थोडा जास्त प्रमाणात गूळ घेतला तरीही चालतो. इथे मी इथे एक वाटी गूळ घेणार आहे. चिंचेचा सर्व इथे कोळ झालेला आहे काढून. आता आपण कढई घेणार आहोत. कढईमध्ये चिंचेचा कोळ हा इथे आपण टाकून घ्यायचा आहे, तो गाळून घ्यायचा आहे. मी विसरली, तसंच टाकला आणि जो साईडचा खालचा जो भाग होता तो मी साईडला टाकून घेतलेला आहे. आणि त्यामध्ये आपण जी खजूर घेतलेली आहे, खजूर साफ करून घेतलेली आहे, बिया काढून घेतलेला आहे, ती खजूर देखील आपण इथे छानपैकी टाकून घेणार आहोत. कोणी कोणी कुकरमध्ये देखील याच्या शिट्ट्या करून घेतात, पण मी शक्यतो कढईमध्येच करते ही चटणी, खूप छान लागते. आणि त्यानंतर आपण इथे टाकून घेणार आहोत एक वाटी गूळ घ्यायचा आहे. गूळ अगदी छान होता, पटकन हाताने बारीक झाला. आणि सर्व मिश्रण आपण इथे छानपैकी मिक्स करून घेणार आहोत. गूळ आणि खजूर एकत्र करायचा आहे चमच्याने, हळूवार अगदी बारीक. आणि त्यानंतर आपण इथे टाकणार आहोत थोडंसं अर्धी वाटी पाणी टाकणार आहोत. चिंचची चटणी, चिंच गुळाची चटणी आपल्याला ज्या प्रमाणात हवी असेल त्या प्रमाणात आपण इथे पाणी घेणार आहोत. आणि त्यानंतर इथे टाकत आहे थोडेसे काळं मीठ टाकणार आहे. आणि त्यानंतर आपण इथे टाकणार आहोत चाट मसाला. चाट मसाला आपण आवडीप्रमाणे टाकावा. आणि त्यानंतर आपण इथे लाल तिखट देखील टाकू शकतो, पण माझी मुलं शक्यतो तिखट नाही खात म्हणून मी इथे लाल तिखट नाही टाकलेला आहे. चाट मसाला पण आपल्या आवडीप्रमाणे घ्यायचा आहे. इथे मी एक चमचाचा साधारण घेतलेला आहे, हातावरच घेतलेला आहे. अशाप्रमाणे ही याला एक पाच ते सात मिनिटात आपली चटणी ही रेडी होऊन जाते. चला तर मग आपण पुरीची तयारी करूया, शेवपुरीची तयारी. इथे सर्व पुऱ्या मी इथे मांडून घेणार आहे. त्यानंतर आपण यामध्ये टाकून घेणार आहोत बटाटा. मी एक साधारण सात ते आठ बटाटे उकडून घेतलेले होते आणि त्यामध्येच आपण चाट मसाला आणि थोडंसं काळं मीठ आधीच बटाट्यामध्ये छानपैकी मिक्स केलेलं आहे.
तुम्ही बघू शकता चिंचेची चटणी किती छान घट्टसर झालेली आहे. तेव्हा मी दाखवायचं विसरली व्हिडिओमध्ये. आपली चटणी छान झालेली आहे. हा आपला बटाटा इथे मी टाकून घेणार आहे. बटाट्यामध्येच मी सर्व मिश्रण टाकलेलं आहे, काळे मीठ आणि आपला चाट मसाला इथे टाकलेला आहे. त्यानंतर आपण इथे टाकून घेणार आहोत कांदा, टोमॅटो. आपण जे तुम्हाला जे आवडतं चाटमध्ये तुम्ही ते टाकू शकता. इथे टाकून घेत आहे मी थोडा थोडा बारीक चिरलेला कांदा आणि त्यानंतर आपण इथे टाकून घेणार आहोत टोमॅटो, चाट मसाला, काळं मीठ, शेव असे सर्व प्रकारचे जे आपल्या तोंडाला पाणी आणणारे पदार्थ असतात छानपैकी चटाकेदार, ते सर्व पदार्थ आपण इथे टाकून घेणार आहोत. अशा पद्धतीची चाट केली तर मनही देखील रिफ्रेश होतं, खूप छान होतं. रोज रोज भाजी पोळी खाऊन कंटाळा आलेला असतो. एकदा आठवड्यातनं एकदा किंवा पंधरा दिवसातनं एकदा असा पदार्थ केला तर खूप भारी वाटतं. काल मी केला हा पदार्थ, खूप छान वाटलं मला. तुम्ही देखील करून बघा हा पदार्थ. त्यानंतर आपण थोडंसं दही टाकून घेणार आहोत. गोड दही आहे. दही फक्त अगदी घट्टसर होतं, त्यामुळे थोडीशी पिठी साखर असते आपली, साखर बारीक करून घ्यायची मिक्सरला आणि ती साखर त्या दह्यामध्ये छानपैकी फेटून आणि गोड दही आपल्या इथे तयार होतं. गोड दही टाकून झाल्यानंतर आपण इथे चिंचेची चटणी बनवली आहे. चिंच, गूळ आणि खजुराची चटणी. आहा हा, अगदी छान झालेली चटणी आणि अगदी घट्टसर. तुम्हाला जशी आवडते, तुम्हाला पातळ आवडते तुम्ही पातळ बनवू शकता. इथे मी थोडी घट्ट का बनवली, कारण की आपल्याला शेवपुरी बनवायची आहे. जर तुम्ही ओली भेळ बनवत असाल तर यात थोडीशी पातळ केली तरीही काही हरकत नाही. अगदी छान झालेली आपली शेवपुरी. आणि त्यामध्ये आपण थोडासा इथे चाट मसाला मी वरतून भुरभुरून टाकणार आहे आणि त्यानंतर थोडंसं काळं मीठ आणि थोडीशी आपली नायलॉन शेव असते, पिवळी शेव जी चाटला आपण वापरतो, ती शेव देखील मी इथे टाकून घेणार आहे. आहा हा, अगदी छान दिसत आहे शेव. सर्व शेव मी इथे टाकून घेणार आहे आणि अशा प्रकारे आपली ही रेसिपी अगदी छान झालेली आहे. तर तुम्हाला कशी वाटली माझी रेसिपी मला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी Chaitali's Recipeला लाईक करा, शेअर करा, फॉलो करा. तोपर्यंत स्वस्त खा आणि मस्त राहा. भेटूया आपण लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.